लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सर्पदंश झालेल्या 6 वर्षीय बालिकेवर शिंदे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारास विलंब करून तिला माघारी पाठवल्यानं बालिकेचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवारी 28 मे रोजी घडलेला आहे. शिंदेतील प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर सुबोध परदेशी आणि येथील परिचारिकांच्या हलगर्जीपणामुळेच मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप मुलीची आई आणि आजोबांनी केलेला आहे.
मुलीला मी ट्रॅक्टरवर बसलेली होती खेळता खेळता, ताबडतोब ते गागल्यानंतर मला थोडा संशय आला का बा असं असं घडलेलं, पण ते मी तरी ताबडतोब दवाखान्यात आणले शिंदे आरोग्य केंद्रामध्ये. तर डॉक्टरांना आणल्यानंतर डॉक्टरांनी मला म्हणलं, डॉक्टर हे काय भानगड मुलीला गागले पटकन, तर मला थोडासा संशय येतोय, तर एवढं तेवढा चेक करा. सर्पदंशाचा संशय येतो, पण तिथं काय मला दिसलं नाही, पण मग मला एक संशय आलेला आहे, पण चेक करा. तो म्हणा थांबा बाबा जरासं पुढं पेशंट आहे. म्हणलं बाबा हे कुठं अर्जंट घ्या. शिंदे आरोग्य केंद्र तिथे घेऊन गेल्यानंतर त्यामुळे बाबा बसा म्हणून करतो चेक. त्याने केल्यानंतर त्यांनी काय केलं, म्हणून बसा ते त्या उभे राहा. माझी मुलगी पण होती, मुलीची आई पण होती आणि मुलगी पण होती. त्यांनी नेलं तिकडे टेबल म्हणून तिकडेच घेऊन जा तिला. त्यांनी लगेच 2 गोळ्या लिहिल्या आणि एवढं घेऊन जा. त्यांना हात पण लावला नाही त्या डॉक्टर मुलीला, का बघितलं नाही. पुन्हा नर्स गेलो, म्हणलं नर्स काय हो, काय नाही बाबा डॉक्टरांना बघितलं ना. अहो म्हणलं त्यांनी बघितलं ना, फक्त चिठ्ठी दिली, तुम्ही बघून घ्या. ते त्यांनी पण बघितलं ना, चिठ्ठी दिली, म्हणून काही नाही क्लिअर आहे म्हणे, थोडं खर्चटलेलं, काय अडचण नाही. आणि त्यांनी म्हणा जा बिनधास्त निघून घरी जा, काय अडचण नाही म्हणून तसं काय. आणि मग आम्ही घरी गेल्यानंतर तास दीड तास थांबलो. मग मुलीला थोडेसे हे करायला लागले, जापड यायला लागली. जापड यायला लागल्यानंतर आम्ही ताबडतोब लगेच तिथून काढलं आणि लगेच इथं दवाखान्यात गेलो. इथं दवाखान्यात आणल्यानंतर इथं 10 मिनटं त्यांनी ट्रीटमेंट चालू त्यांच्यावाली, यांनी प्रयत्न केला भरपूर, पण मुलीचे प्राणज्योत माळवले लेट झाल्यामुळं. आणि केवळ हा शिंद्याच्या डॉक्टरचा हलगर्जीपणा आहे. त्यांनी आम्हाला जर चांगला सल्ला दिला असता तर आम्ही दुनिया काही उलटी पालटी केली असती, आमची मुलगी वाचव.
मी राधिका तुकाराम शिंदे, मी माहेरी आलेली होती. 9:45 वाजता माझ्या मुलीला खेळता खेळता काहीतरी चावलं, आम्हाला आयडिया नाही काय चावलं म्हणून किंवा काय लागलं. आम्ही थोडा वेळ बघितलं की तिला थोडंसं असं काळ झालं होतं आणि एक दोन ठिकाणी रक्त निघालं होतं. मग दोघं ठिकाणी बघितलं, म्हणे तसं काही नाही म्हणे, दात वगैरे लागले असेल म्हणून असते. मग तरी पण मला असं डाऊट आला की नको म्हणून मग आम्ही माझे पप्पा आणि मी सरकारी डॉक्टरकडे आले, शिंद्याच्या दवाखान्यात आलो तर डॉक्टरकडे पेशंट होतं. पप्पा गेले तर डॉक्टर ओरडले की "ओ बाबा तुम्ही बाजूला पेशंट आहे माझ्याकडे." मग आम्ही 2 मिनिटं थांबलो, म्हटलं अर्जंट आहे म्हटलं.
त्यांना म्हणलं थोडं अर्जंट आहे,
मग दाखवलं त्यांना, ते म्हणे काही नाही तसं आणि असं पण आम्ही काही सांगू शकत नाही, तुम्ही नायगावच्या हद्दीत येता आणि तुम्ही तिकडे जायला पाहिजे होतं. पप्पा म्हणे आम्ही नेहमी इकडेच येतो शिंद्यामध्ये. मग तो तो डॉक्टर बोलला की काही नाही म्हणे, हे औषध घ्या, 7-8 तास ऑब्झर्वेशन मध्ये ठेवा म्हणा.
1 तिथं आम्हाला जावं नायगावचं कसं म्हणणं.
डॉक्टरांनी तुम्हाला कल्पना दिली नाही का सर्पदंश आहे का काय
नाही नाही नाही,
नाही नाही, ते म्हणे आम्ही असं काही सांगू शकत नाही, या गोळ्या द्या तिला, 7-8 तासामध्ये जर काही वाटलं तर परत घेऊन या म्हणून.
त्यांना?
म्हटलं ठीक. मग नर्सने पण चेक केलं, नर्स बोलल्या मॅडम तसं काहीच नाही म्हणून, काहीच नाही झालेलं म्हणा, तसं असताना तेवढा वेळ नाही लागत म्हणे, लगेच थंड पडतं. ते नर्सने नाही तरी
त्यानंतर तुम्ही मुलीला घरी घेऊन गेले का?
घरी घेऊन गेलो.
आम्हाला असं मला त्याच्यावर फुलफिल झाला नाही म्हणून आम्ही भुजबळ डॉक्टरांकडे गेलो. तर भुजबळ डॉक्टर नव्हते तिथे, मग परत होलगे डॉक्टरांकडे गेलो. तर होलगे डॉक्टर बोलले की काही नाही झालेलं म्हणे, एवढा वेळ नाही म्हणे, ते लगेच वरती चढतं म्हणे, एवढं काहीच नाही होणार म्हणे, तसं काही नाहीये. मग आम्ही घरी घेऊन आलो.
ओल्ड डॉक्टर काय नाही, नवीन पोरगा आहे, त्याचा काय विषय नाही.
घरी आलो. मग तिने दोनदा तिने तोंड धुतलं, कॅडबरी खाल्ली. मग मम्मी मला थोडीशी झोप लागते म्हटलं, झोपू नको, डॉक्टरांनी झोपायला नाही लावले, नाही तर मग इंजेक्शन देते. ती थोडं माझ्या मांडीवर खेळली, अर्धा पाऊण तास झाला काही नाही. नंतर पाऊण एक तास झाला ना, तर म्हटली मम्मी मला झोपायचंय. मग आईला विचारलं, आई ही झोपते? आई म्हणलं लवकर उठली असं थोडंसं झोपव म्हणे. मी तिला फक्त 5 मिनिटं झोप लागली, पण तिला अशी झोप नव्हती लागत, ती सगळी मम्मी मम्मी करत होती, मम्मी मम्मी करत होती. मग मी 2 मिनिटं बाहेर आले, परत गेले आतमध्ये, तर ती पूर्ण अशी थंड थंड वाटली. मग मी तिला म्हटलं चल बाहेर जाऊ आपण. मग मी तिला उचलून आणलं तर लगेच पोर अशी गार पडून जायला होती माझी. मग आम्ही पटकन गाडीत टाकून इकडे नाशिक रोडला घेऊन आलो. बाकी माझी मुलगी नाही राहिली, आता मी कोणाला दोष देऊ, मी कोणाला सांगू आता.
सिन्नर येथील तीर्था तुकाराम शिंदे ही बालिका आई राधिका शिंदे यांच्यासोबत मामाच्या गावाला आलेली होती. मंगळवारी सकाळी घरासमोर खेळत असताना तिला काहीतरी चावल्यानं ती ओरडली. हा प्रकार तिचे आजोबा रामकृष्ण भिसे यांच्या लक्षात आल्यानं त्यांना सर्पदंशाचा संशय आला. त्यामुळे त्यांनी तीर्थाला शिंदे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात तात्काळ दाखल केले. डॉक्टर सुबोध परदेशी यांना या प्रकाराची कल्पना देऊन देखील त्यांनी प्रथम ओपीडीतील रुग्णांची तपासणी केली. त्यामुळे तीर्थाला नेमका कशाचा दंश झाला याचं निदान करून उपचारांना विलंब झाला. तरीही डॉक्टरांनी तिला काही झालं नसल्याचे आणि घरी घेऊन जाण्यास सांगितले. 7 ते 8 तासानंतर काही त्रास झाला तर पुन्हा या असा सल्ला देत काही औषधं देऊन माघारी पाठवण्यात आले. घरी गेल्यावर दुपारी तिची प्रकृती बिघडली. संपूर्ण शरीर थंड पडल्याचे लक्षात येताच तिच्या कुटुंबियांनी पुन्हा नाशिक रोड येथील पालिकेच्या बिटको रुग्णालयात तिला दाखल केले. बिटको रुग्णालयातील डॉक्टरांनी तीर्थावर तात्काळ उपचार सुरू केले. मात्र काही वेळातच तिला डॉक्टरांनी मृत घोषित केले. मुलीचा मृत्यू झाल्याचं समजताच आई आणि कुटुंबांनी रुग्णालयातच हंबरडा फोडला. यामुळे शिंदे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांच्या कारभारावर नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik road.